नमस्कार. आज नरक चतुर्दशी, ज्यालाच छोटी दिवाळी असे सुद्धा म्हटले जाते. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातल्या चतुर्दशी तिथीला भगवान श्रीकृष्णाने अत्याचारी असा राक्षस नरकासूर याचा वध केला होता आणि म्हणूनच या दिवसाला नरक चतुर्दशी असे म्हणतात. नरकासूर नावाचा क्रूर राक्षस सगळीकडे अत्याचार करत सुटला होता आणि मग देवतांनी सगळ्या देवतांनी मिळून भगवान विष्णूकडे मदत मागितली आणि मग विष्णूंनी कृष्णाचे रूप धारण केले आणि आपली पत्नी सत्यभामा हिला बरोबर घेऊन त्यांनी नरकासुराच्या विरोधामध्ये युद्ध केले. नरकासुराने बंदी बनवलेल्या सोळा हजार कन्यांनाही नरकासुराच्या वधाच्या नंतर त्यांना सुद्धा मुक्ती मिळाली. नरकासुराच्या वधानंतर श्रीकृष्णाने तेल आणि उटणे लावून स्नान केले होते आणि म्हणून तेव्हापासूनच अभ्यंग स्नानाची प्रथा पडली, प्रथा रूढ झाली असं म्हटलं जातं. हा दिवस म्हणजे काय थोडक्यात, तर वाईटावर चांगल्याचा विजय असं याचंच हे एक प्रतीक आहे. आणि या दिवशी घरोघरी काय दिवे लावले जातात, घरोघरी सगळीकडे दिवे लावले जातात, रांगोळ्या घातल्या जातात आणि रोषणाई करून आपलं घर प्रत्येकजण सजवतो. आणि नरक चतुर्दशीलाच या दिवशीच की काय केलं जातं की माता लक्ष्मी, गणपती आणि श्रीकृष्णाची सुद्धा पूजा केली जाते. तसं बघितलं तर वैज्ञानिकदृष्ट्या बघितलं तर दिवाळीचे दिवस हे थंडीचे दिवस असतात आणि त्यामुळे जे आपण अभ्यंग स्नान करतो तेव्हा तेल जे लावलं जातं तर थंडीचे दिवस असल्यामुळे काय होतं की त्या दिवसामध्ये त्वचा ही कोरडी आणि रुक्ष पडते आणि तेल लावल्यामुळे त्वचेमध्ये एक प्रकारचा तजेदार तजेलदारपणा किंवा स्निग्धता त्याच्यामध्ये येते आणि ते शरीर आपलं बलवान व्हायला सुद्धा त्यामुळे मदत होते. तर हा एक झाला वैज्ञानिकदृष्ट्या जो हा एक भाग झाला. काही काही ठिकाणी या दिवशी म्हणजे नरक चतुर्दशीच्या दिवशी कारेटे नावाचं एक फळ असतं, म्हणजे रानफळ असतं, ते फोडण्याची सुद्धा प्रथा आहे. तर काही काही ठिकाणी एक पुतळा केला जातो, म्हणजे नरकासुराचा प्रतिकात्मक पुतळा केला जातो, ज्याच्यामध्ये फटाके वगैरे भरून मग सकाळी ते फोडलं जातं पहाटे पहाटे. तर अशी पण प्रथा काही ठिकाणी आहे. थोडक्यात काय तर चांगल्या प्रवृत्तीचा वाईट प्रवृत्ती म्हणजे नष्ट करून, चांगल्या प्रवृत्तीमुळे वाईट प्रवृत्तीला नष्ट करणे आणि चांगुलपणाचा विजय हेच यामधून निष्पन्न होतं. नरक चतुर्दशीच्या या दिवसामधून हेच निष्पन्न होतं. आयुष्यात नेहमी सर्वांनी वाईट प्रवृत्तीला नष्ट करून सतत धरावी चांगुलपणाची कास. आयुष्यात नेहमी सर्वांनी वाईट प्रवृत्तीला नष्ट करून सतत धरावी चांगुलपणाची कास. नरक चतुर्दशीच्या लाख लाख शुभेच्छा तुमच्यासाठी खास. धन्यवाद.